shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी कलयुगाचा देव म्हणणाऱ्या भगवान हनुमानाच्या बालरूपाची पूजा केली जाते. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानाच्या बालरूपाची पूजा केल्याने भक्तांच्या जीवनातील सर्व संकट दूर होतात, तसेच बजरंगबलीची विशेष कृपा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतात. आणि यंदा तेवीस एप्रिल रोजी हनुमान जयंती साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती प्रत्येक चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. चित्रा नक्षत्र आणि मेष राशीच्या संयोगाने भगवान शंकराचा अकरा रुद्र अवतार हनुमानाचा जन्म आई अंजनीच्या पोटी झाला होता. हिंदू धर्मग्रंथांमध्ये हनुमानांना सर्वात जागृत देव मानले जाते आणि आजही कलियुगात ते शारीरिकरित्या उपस्थित असतात आणि त्यांच्या भक्तांचे रक्षण करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी जर आपण हनुमानाची विशेष पूजा केली, सेवा केली, व्रत केलं तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये शक्ती, बुद्धिमत्ता, ज्ञान, धन, समृद्धीची आपल्याला प्राप्ती होते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट हे साक्षात बजरंगबली दूर करतात. त्याचबरोबर या दिवशी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, दारिद्र्य, संकट ह्यापासून आपल्याला मुक्तता सुद्धा मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला चैत्र पौर्णिमा व हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये या झाडाचं फक्त एक मूळ घेऊन यायचं आहे. हे मूळ आपल्या घरामध्ये घेऊन आल्यामुळे आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल, धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतील, आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळायला लागेल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होईल, आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंतीच्या दिवशी करायचं, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्नान करायचं. स्नान केल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्रांना तुम्हाला परिधान करायचं आहे. त्यानंतर आपल्याला राम आणि सीता यांचं पूजाही करायची आहे, कारण बजरंगबली हे राम भक्त होते, म्हणून जे आपल्याला प्रभू रामचंद्र आणि माता सीताची पूजा करायची आहे आणि त्यानंतर बजरंगबलीची सुद्धा आपल्याला विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. जर शक्य असेल तर आवर्जून व्रत ठेवा. बजरंगबलींना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या आहेत. बजरंगबलींना गुलाबाची फुलं अतिशय प्रिय, चमेलीचं तेल अतिशय प्रिय, त्यांना गूळ आणि हरभरा याचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचं. त्याचबरोबर जर बुंदीचे लाडू अर्पण करता येत असतील तर आवर्जून ते करा. त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर घरामध्ये रामायणचं पठण करा. असं केल्यामुळे जे आपल्यावर बजरंगबली फारच लवकर प्रसन्न होतात. त्याचबरोबर पूजा केल्यानंतर गरजूंना आवर्जून तुम्ही दान करा.
हनुमान जयंतीच्या दिवशी दानाला सुद्धा खूपच महत्त्व आहे. तर आपल्याला देवपूजा झाल्यानंतर लगेचच हा उपाय करायचा आहे. तर ज्या झाडाचं आपल्याला मूळ आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे पांढऱ्या रुईचं. पांढऱ्याच रुईचं आपल्याला मूळ हे आपल्या घरी घेऊन यायचं आहे, कारण रुईच्या झाडामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. पवित्र वृक्षांमध्ये रुईच्या झाडाची सुद्धा महत्त्वाचे स्थान आहे. त्याचबरोबर रुईचं झाड आणि रुईची पानं ही बजरंगबलीला अतिशय प्रिय. त्यामागे एक आख्यायिका आहे, अगदी थोडक्यात तुम्हाला ती सांगून देते. हनुमानाची माता अंजनी ही निस्मित गणेश भक्त होती. आपल्या पुत्रावर आपल्या उपास्य देवताची कृपादृष्टी व्हावी इतकेच नव्हे तर त्याला बळ, बुद्धी, विघ्नहर्तत्व नित्य लाभावे यासाठी अंजनी हनुमानाच्या गळ्यात मंदाराची किंवा रुईच्या पानाची माळ घालत असे. आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्यांना रुईच्या पानांची माळ घालतात. तसेच त्यांना अकराच पानांची माळ ही घातली जाते, कारण बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र अवतार आहेत. तर आपल्याला रुईच्या झाडाजवळ जाताना जे आहे आपल्याला एक ताट तयार करायचं. त्या ताटामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फुलं, त्याचबरोबर एक दिवा घेऊन जायचा आहे आणि आपल्याला एक तांब्यामध्ये गाईचं कच्चं दूध, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिसळू शकता तुम्ही आणि थोडीशी साखर असं त्या तांब्यामध्ये टाकायचं आहे. असं हे ताट आपल्याला तयार करून रुईच्या झाडाजवळ जायचं आहे. रुईच्या झाडाजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित करताना थोडेसे आन तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत किंवा तुम्ही फुलांच्या पाकळ्या ठेवल्या तरी चालणार आहे. त्यावर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या झाडाला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं घेऊन गेले असतील तर फुलं अर्पण करायचे. त्याचबरोबर आपण जे जल घेऊन गेलेले आहेत ते जलसुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्या रुईच्या झाडाची जी आहे एक आपल्या बोटा एवढी मूळ जे आहे ते तोडून घ्यायचं. तोडताना कात्री किंवा चाकूच्या मदतीने तोडायचं नाही, आपल्या हातानेच ते मूळ आपल्याला तोडून घ्यायचं. हे मूळ आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. ह्याचबरोबर आपल्याला एक अजून वस्तू लागणार आहे, ती म्हणजे रंगारी हिरडा. आता रंगारी हिरडा तुम्हाला कुठे मिळेल? ते जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला सहज हे मिळून जाईल. आता हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही सकाळीच हा उपाय करणार असेल तर रंगारी हिरडा जो आहे तुम्ही आदल्या दिवशी घेऊन आले तरीही चालणार आहे. तर ह्या दोन वस्तू आपल्याला ह्या उपायाकरता लागणार आहेत. आता आपल्याला देवघरासमोर बसायचं, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यावर ही रुईच्या पानाची जी मुळी आहे ती, त्याचबरोबर एक रंगारी हिरडा, ह्या दोन वस्तू ठेवायच्या आहेत आणि हा लाल रंगाचा जो कपडा आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे आहे एक माळ जप हा करायचा. ओम श्रीम रामदूताय नमः, ओम श्रीम ना रामदूताय नमः, ओम श्रीम रामदूताय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला एक वेळा हनुमान चालिसाचं पठणसुद्धा करायचं. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर बजरंगबली आणि प्रभू रामचंद्रांची भरभरून कृपाही होत असते. त्यानंतर आपल्याला ह्या पोटलीला गाठ मारायची आणि गाठ मारल्यानंतर आपल्याला ही पोटली आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या प्रभू रामचंद्रांची मूर्ती असेल तर त्याच्यासमोर अर्पण करायची आहे किंवा फोटो असेल. जर तुमच्याकडे मूर्ती किंवा फोटो नसेल तर बाळ गोपाळ हे प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतात, कारण प्रभू रामचंद्र हे भगवान विष्णूंचाच अवतार आहे. म्हणून आपण बाळगोपाळांसमोर सुद्धा ही पोटली ठेवली तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला प्रभू रामचंद्र आणि बजरंगबलींचं स्मरण करून बोलायचं आहे की आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडापिडा आहे, दारिद्र्य आहे, करणीबाधा आहे किंवा वास्तुदोष असतील किंवा इतरही कोणते दोष असतील ते सर्व नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे. अशा रीतीने आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर ती पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आणि आपल्या घराच्या आतल्या बाजूला म्हणजे आपल्या घराच्या आतमध्ये जे मुख्य प्रवेशद्वारच्या उजव्या बाजूला आपल्याला ही पोटली जी आहे ती लावायची आहे. खिळ्याच्या मदतीने तुम्ही लटकवली तरीही चालणार आहे, कारण आपल्या मुख्य प्रवेशद्वार जो असतो तो आपल्या घराचं सर्वस्व असतं. कोणतीही वाईट गोष्ट किंवा कोणतीही चांगली गोष्ट ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनंच येत असते. आणि हा उपाय जर आपण हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर केला तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची वाईट शक्ती किंवा आपल्यावर कोणी कोणत्याही प्रकारची बाधा, करणी बाधा, इडापिडा, नजरदोष किंवा इतरही कोणत्या प्रकारचे जे ज्ञात अज्ञात शक शत्रूंपासून होणारे दोष निर्माण होतात त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी येते घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता एकदा ही पोटली आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावली की त्यानंतर काय करायचं, प्रत्येक सो मंगळवारी आणि प्रत्येक शनिवारी तुम्हाला ह्या पोटलीला धूप, दीप, अगरबत्ती दाखवायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय नक्की करून पहा. हा उपाय केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहील, ज्यामुळे तुमच्या घराची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. shreeswamisamarth.